भगवदगीता या ग्रंथाला आज जगभरात अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये भगवदगीतेची पार्श्वभूमी समजून घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण युद्धभूमीवरील सैन्यांचे निरीक्षण असणाऱ्या पहिल्या अध्याय अर्जुन विषाद योग याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. धृतराष्ट्रवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायोत्सव मामिकं पांडवच्छे किम कुर्वत संजय. धृतराष्ट्र संजयला म्हणतात, युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? संजय सांगतात, दृष्टा तु पांडवानिकं युढं दुर्योधनस्तदा आचार्यम उपसंडग्म्य राजा वचन ब्रवीतम. राजा दुर्योधन आचार्य द्रोणाचार्य यांच्याकडे गेला आणि वचने बोलला. पच्चेता पांडुपुत्राणं आचार्य महती चमुं युढम द्रुपदपुत्रेण तव शिष्यन धीमता. तुमचा बुद्धिमान असणारा शिष्य राजा द्रुपद यांचे पुत्र याने रचलेली विशाल सेना पहा. अत्र शुरा महेश्वासा भीमार्जुना समायुधी युधानो विराटच्च द्रौपदच्च महारथा. धनुर्धर अर्जुन, भीम, युधानो यांसारखे येथे राजे उपस्थित आहे. प्रमाणे दुर्योधन आपल्या असणाऱ्या राजांबद्दल माहिती देतो. या राजाबद्दल माहिती देताना तो प्रमुख आपल्या आचार्यांचा उल्लेख करतो. त्यानंतर द्रोणाचार्य. अशा प्रकारे आवर्जून आपल्या आचार्यांना म्हणतो की आपली सेना अपरिमित सेना भीष्माचार्य यांच्याद्वारे संरक्षित आहे, तर परिमित सेना राजा भीम यांच्याद्वारे संरक्षित आहे. आपण सर्वांनी भीष्माचार्य यांचे सर्व बाजूंनी संरक्षण करतो असे तो आपल्या सैन्यातील लोकांना आवाहन करतो. राजा दुर्योधन याला हर्षित करण्यासाठी भीष्माचार्य आपला शंखध्वनी वाजवतात. त्यानंतर श्रीकृष्ण अर्जुन आपापले शंख वाजवतात. या अर्जुन विषाद योग या अध्यायामध्ये एक वैशिष्ट्य आहे की यामध्ये प्रत्येक राजाजवळ असणारे वेगवेगळे शंखांचा इथे उल्लेख. या शंखाचा नाद एवढा इतका भयंकर होता की कुरुक्षेत्रावरील कौरवांचे हृदय विदीर्ण झाले. याच्यानंतर काय झालं तर अर्जुन श्रीकृष्ण यांना म्हणतो की माझा रथ दोन्ही सैन्याच्या मधोमध घेऊन चला, मला पाहू द्या की युद्धाची इच्छा करणाऱ्या व्यक्तींना मला पाहू द्या, अधर्माच्या बाजूनी लढणाऱ्या व्यक्तींना मला पाहू द्या. हा म्हणण्याचा त्या मागचा उद्देश होता. अर्जुनाचे बोलणे ऐकल्यानंतर जनार्दन श्रीकृष्ण रथ दोन्ही सैन्याच्या मधोमध घेऊन जातात आणि अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना पहा, इथे युद्धाची इच्छा करण्यासाठी तुझ्यासमोर आचार्य आहेत, भीष्माचार्य आहेत, तुझे मामे भाऊ आहेत, त्याचप्रमाणे मामा आहेत, सासरे आहेत, तुझे कौरवांचे पुत्रे आहेत, कौरव आहेत, त्याचप्रमाणे नातवंडे आहेत, हे सर्व, त्याचप्रमाणे अन्य राजेही येथे उपस्थित आहेत. अर्जुन त्यांना सर्व बाजूनी पाहतो, कोण कोण आहे सर्व बाजूनी त्याचे निरीक्षण करतो आणि हे पाहिल्यानंतर अर्जुनाची मनस्थिती बदलते, अर्जुनाचे मुख कोरडं पडते, अर्जुनाच्या शरीराला कंप सुटल्याने झाला. अर्जुन इतका शोकाकुल झाला की अर्जुनाचे जे धनुष्यबाण होते ते खाली गळू लागले. अर्जुन याचा उल्लेख भगवदगीतेमध्ये करतात की मला माझा विसर पडला आहे, कारण ह्याच्यामध्ये अर्जुनाला दिसले की येथे युद्ध करण्यासाठी दुसरे कोणी नसून माझ्यासमोर ज्या व्यक्तीने मला धर्माबद्दल मार्गदर्शन दिले ते भीष्माचार्य, ज्या व्यक्तीने मला धनुर्दानाची शिक्षा दिली ते द्रोणाचार्य, त्याचप्रमाणे जे आमचे मामा, जे आमचे बंधू, हे सर्वच आपली माणसं आहे आणि ह्या आपल्यासोबतच मला युद्ध करायचं आहे. त्यानंतर अर्जुन काय करतो, म्हणतो की आपल्याच लोकांना मारून मला कोणता आनंद मिळणार आहे आणि ह्याच लोकांना मी जर मारले, ह्या लोकांना मी जर मारले तर कुळाचा नाश होईल, कुळनाश झाल्यामुळे स्त्रियांची दृष्टी बदलेल, ते धर्माचा नाश होऊन अधर्म सुरू होईल आणि वर्णसंकर निर्मित होईल, अवांछित संतती उत्पत्ती होईल, अशा प्रकारे कुळाचा नाश होईल. कुळाचा नाश झाला म्हणजे धर्माचा नाश झालेला अर्जुन आपल्या श्रीकृष्णांना म्हणतो. ह्याच्या बदल्यात मला कोणतीही दुसरी गोष्ट सांगितली तरी मी युद्ध करणार नाही, उलट त्यांनीच मला जर निशस्त्र होता युद्धामध्ये पराजित केले हेच माझ्यासाठी योग्य राहील. अशा प्रकारे शोकाकुल अवस्थेतून अर्जुन जात होता आणि शेवटच्या श्लोकामध्ये याचेच संजय वर्णन करतात की अर्जुन इतका शोकाकुल झाला होता, इतकं दुःखमय परिस्थिती निर्माण झाली होती, इतकी मनस्थिती खालावली होती की तो आपले धनुष्यबाण खाली टाकतो आणि रथातून खाली उतरून तो व्याकुळ होतो आणि तो खाली बसतो. अशा प्रकारे युद्धभूमीवर झालेल्या सैनिकाचे निरीक्षण या अध्यायामध्ये दिले आहे. हरे कृष्णा. येणारा सांख्ययोग अध्यायामध्ये आपण आत्मा परमात्मा यांची ओळख करून घेणार आहोत. धन्यवाद. हरे कृष्णा.